आया फार वोगल, नाप चронकार बाकारी, तो नाप भडेता से जाceu, जखळश्यू और में सेकाली, क्वा अजय? तो से

डॉक्टर साहेब आज राष्ट्रवादी कार्यालयात काय कारण आहे आता ऑपरेशन करत पोहोच ऑपरेशन करता करता मला असं कळलं की अजून एक महत्वाचं ऑपरेशन आहे म्हणून मी आहे ऑपरेशनचे कपडे इकडे आले ते ऑपरेशन म्हणजे आपला सातारा तू स्वच्छ सुंदर आहेच त्याचा विकास सुद्धा आजपर्यंत भरपूर झालेला आहेच तो आणखी करायचा साताऱ्यात विकास आहे आपण आणखी पुनर्विकास करायचा आणि स्वच्छ आणि सुंदर हरित आपला जो सातारा आहे तो, तो आणखी स्वच्छ आणखी सुंदर आणि आणखी हरित ता। करायचा अशी मनापासून इच्छा आणि माझं स्वतःच कर्तव्य आहे असं मला वाटतं म्हणून साताऱ्याच्या नगराध्यक्ष पदासाठी प्रयत्न करण्यासाठी या ठिकाणी मी अर्ज भरायला आलो काय तुम्हाला बोलूया तुम्ही मी सर्जन आहे बाय डिग्री माझी एम एस जनरल सर्जरी आहे मी होतं काय की सर्जरी केलेले केले बरेच सर्जन असतात हजारो होतात दरवर्षी पण सगळेजण दर ग्लॅमरस गोष्टी जातात म्हणजे मेंदूचा सर्जन हृदयाचा सर्जन पोटाचा सर्जन पण कुणी मुळात त्याकडे लक्ष देत नाही कारण त्यात ग्लॅमर नाही आणि माणूससुद्धा पेशंट सुद्धा आपली व्याधी लपवून ठेवतो झाकून ठेवतो पण मी गेल्या पंधरा वर्षापासून साताऱ्यामध्ये मूळ व्याधी तज्ज्ञ म्हणून सर्जन असताना सुद्धा फक्त प्रॅक्टिस यासाठीच करतोय की ही जी झाकलेली व्याधी आहे जो लोकांना त्रास होतो तो कमी व्हावा याच आपलं योगदान असावं म्हणून मी करतोय आणि त्यात मी भरपूर माझी पेशंट तिकडे आज इकडे आलो आहे ऑपरेशन करता करता मला निरोप आला आता होत चालेल या मला कोणी लागली मित्रांची हो डॉक्टर आला नाही तुम्ही म्हणून मी आलो धावपळ करून एवढ्यासाठीच ही साताराची सुद्धा कुठेतरी व्याधी आहे ही मूळ व्याधीची साताराची आहे ती आहे की आपल्याकडे फंड्स येतात सर्व काही होतं कमतरता फंडची नाही आहे नियोजन थोडं कमी पडतंय तर ते नियोजन आणखी चांगल्या पद्धतीने व्हावं असं मला वाटतं आणि मला जो सातारा ही लाफ मारतो ऑर्गनाईज करताना जो एक गेल्या दहा बारा वर्षाचा अनुभव आहे डॉक्टर असताना मी एक आंतरराष्ट्रीय स्तराची चांगली स्पर्धा आपण साताऱ्यात बरवतोय आणि त्याला यश मिळते तर त्यातून पुढचं पाहून म्हणून मला असं वाटलं की त्या अनुभवाच्या आधारे आपल्या साताऱ्याचं जे काही नियोजन आहे ते आणखी चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आपला हातभार लागावा आणि कदाचित आपल्या हातून चांगलं काम होणारीच असेल तरी प्रयत्न करायला हरकत नाही म्हणून घ्या तिथं तसं त्यावेळेस रस्ते चकाच्या रस्तावेळेसुद्धा अशी काय मुलगी याला माहिती की बघा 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 तरी दाखवलं आम्हाला आणि व्हिडिओला त्यावेळेस लक्षात आलं की मॅरेथॉन रोज व्हायला पाहिजे असं लोकांचं म्हणणं आहे तर खरं तर हे शक्य नाही आहे रोज मॅरेथॉन भरवायची म्हटली तर शक्य नाही सातार्थ सहकार्य करतात आपले एक दिवस त्या कास्ट आल्या हा रस्ता ब्लॉक होतो आपले गरीब लोकांना त्रास होत होत पण ते आता ऍडजस्ट करतात सातारा साठी ते ऍडजस्ट करतात आपण रोज नाही भरवू शकत आता मी बघतोय चालताना रोज गेल्या आठ दिवसापासून मी रोज सकाळ आपल्या रस्त्यांवरती गेल्या आठ दिवसात बघतोय तर सगळीकडे रस्त्याचं काम चालू आहे आणि चालू आहे मग त्याला त्या शेवटचा थर मारला जात नाही त्यामुळे ते टिकणार नाही तुमचं काही अधिक समोर आलो अतिक्र जे अतिक्रमण जर करू शकता ते जर अतिक्रमण असेल तर तुम्ही माझी विनंती अशी की तुम्ही तिकडे जाऊन हां ते अतिक्रमण काय आहे प्रत्यक्ष देवी जर पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की माझ्या हॉस्पिटलमध्ये दर मजल्याला खाली मागच्या साईडला एक गरीब महिला आहे जी गेले बारा वर्षापासून तिथं आमच्या पेशंटला चहा आणि नाश्ता करून त्यांचं काम करते तिच्याकडे मी काही भाडं घेत नाही ना फार मोठी गोष्ट असेला भाग नाही पण एक आसरा आणि आमची पेशंटला बी आल्यावर चहा पाणी पिळतं म्हणून तिला तिथे जागा दिली आहे ते अतिक्रमण आहे असं जर म्हणणं असेल तर ते अतिक्रमण आहे डॉक्टर साहेब सातारा पालिका ही दोन्ही राजेंकडे म्हणजे ते कारभार पालिकेचा नेमकं तुम्हाला त्यांच्या बाबतीत काय अडचण जाणवते विकासाबाबत ते काय कमी पडले त्याचं काही जाणवते महाराजांच्या बाबतीत जर म्हणायचं झालं तर माझं असं उलट असं म्हणणं आहे की साताऱ्याची आपल्या ही शान आण बाण शान हे आपलं छत्रपती घराणं आहे आणि खासदार साहेब आणि आमदार साहेबांच्या विकास कामांचा सा, आहे असा अजिबात नाही त्यांच्या माध्यमातून खूप चांगली कामं होते आज मी सातारा जे चालतो गेल्या दोन चार पाच वर्षापूर्वी जी परिस्थिती लागले लाईट्स पडायला लागले काम अतिशय सुंदर पद्धतीने चालू आहे अजिंक्यता सुद्धा विकासासाठी निधी महाराज साहेबांनी आणलेला आहे मला असं माहिती कळालंय तर त्यामुळे त्यांचं काम खूप छान पद्धतीने चाललंय त्यांच्याच कामाला उलट असं म्हणायचं की नागरिक कमी पडतात प्रशासन प्रयत्न करते पण नागरिक रस्त्यात थोकतात आणि धाड करतात तर नागरिकांनी सुद्धा सहकार्य केलं पाहिजे आणि प्रशासनात थोडंफार जे काय मारा सगळीकडे जाऊ शकत नाही आपण आपलं काम केलं व्यवस्थित तर ती कामं आणखी चांगली होतील असं माझं उलट म्हणणं आहे एकत्र महाराजांचे मावळे आहोत उमेदवारी तर नाकारली लग्न ठाम हे बघा मी वैयक्तिक स्वतः जर लढायचं म्हटलं तर मुळात मला माझं प्रॅक्टिस माझं कुटुंब माझे स्वतःचे छंद आवडी निवडी या सगळ्यावर बऱ्यापैकी कॉम्प्रोमाइज करून हे करावं लागतंय ऑलरेडी त्यात यंत्रणा जर माझ्यासोबत एखादी सक्षम असेल तर ते खूप चांगलं होईल आणि हे मला असं मला वाटतं नसेल तर लढणार का नाही एक तत्वाचा भाग म्हणून लढायला माझी तयारी आहे आणि इच्छा सुद्धा आहे डॉक्टर साहेब तुम्ही मानला की राज्यकारांबरोबर तुमचे अतिशय चांगले संबंध आहेत मागील काही वर्षापासून कसं आहे की जे काही माध्यमात वाचतो त्याच्यावर मला आम्हाला जे समजलं ते असं आहे की एका जो जो एका एका जे का पदासाठी जवळजवळ तीस चाळीस पन्नास लोक इच्छुक आहेत आणि एकापेक्षा एक चांगलं काम केलेलं आहे म्हणजे दोन्ही महाराजांकडे एकापेक्षा एक तुल्यबळ उमेदवार आहेत ते सगळे माझे मित्रच आहेत मी त्या सगळ्यात चांगलं बऱ्यापैकी मी ओळखतो नावं मी इथे घेत नाही मग अशी एक तुल्यबळ उमेदवार असताना त्या ठिकाणी माझ्या नावाचा विचार होईल असं तर मला वाटलं सुद्धा नाही आणि खरं म्हणाल तर मला असं या मनुष्य नव्हतं की अशा प्रकारे असं काही होईल म्हणून योगायोगाने वाटते त्यामुळे मी केलं की जिथं गर्दी नाही तिथं आपलं काम जास्त उठून कदाचित आणि संधी आपल्याला काहीतरी करून दाखवायला मिळाली डॉक्टर मिळाली तर आपल्या साताऱ्यासाठी विकासाचं विजन काय असणार आहे हे बघा आपल्या सगळ्यांना माहिती प्रश्न काय आहे म्हणजे बंदिस्त गाठायला व्हायला पाहिजे रस्ते चांगले व्हायला पाहिजे आणि ठीक पाहिजे पार्किंगची समस्या साताऱ्यामध्ये आहे पाण्याची व्यवस्थित समस्या सुटलेली नाही अजून सुद्धा पाण्याची समस्या आहे हे सगळे खर तर इतके जुने प्रश्न आहेत की त्याच्यावर चर्चा हे करीन असं पाण्याची गरजच नाही हे तर व्हायलाच पाहिजे हे गृहीत आहे माझं विजन असं आहे की सातारा हे टुरिझम हब म्हणून साताऱ्यात इंडस्ट्रीज येत नाही लोक ओरडतात नोकऱ्यात ओरडतात ते काही माझा कार्यभार नसल्या गरज देश म्हणजे काय सातार्यामध्ये संस्था उभारू शकत नाही किंवा एमआय देशी आणू वगैरे हा आमचा कार्यक्षेत्र नाही आहे माझा फक्त विचार आहे की साताऱ्याचे जे सौंदर्य नैसर्गिक आहे त्याचं इतर युरोपियन देशांप्रमाणे किंवा जपान ऑस्ट्रेलिया चायना अशा विकसित देशांप्रमाणे आपलं छोटं सुंदर टोरदार शहर जरी आपण चांगलं बनवलं तर टुरिझमच्या जोरावरच सातारा हा स्वयंभू होऊ शकतो स्वावलंबी होऊ शकतो माझं विजन असं आहे की सातारा मला चालायला पहायला आवडतं रस्त्यांवरनं साताऱ्याच्या तर साताऱ्यात चालताना पळताना सगळीकडे छान सुंदर असावं रस्त्यावर माणसाला चालायला रा जागा मिळावी आणि माझं आज हॉस्पिटल चांगलं आहे आणि मी सातारा क्लबला जाऊन व्यायाम करू शकतो म्हणजे आम्ही चांगल्या चांगल्या भागात पण जिथं बाहेर पडल्यावर सामान्य माणसाची बघवत नाही आणि बाहेर पडल्यानंतर माणसाची रस्त्यावरची अडचणी येतात त्या सोडवायला हातभार लावायचं डॉक्टर साहेब सर आहे जर बारामतीचं काही इंजेक्शन बाहेर असतं तर मी पंधरा वर्ष ते लपून ठेवलं असतं का बारामतीचं इंजेक्शन हे फक्त बुस्टर असणार हे लक्षात घ्या बुस्टर डोस ने फार मोठा फरक पडू शकतो अशी अपेक्षा आहे डॉक्टर साहेब वैद्यकीय व्यवसाय वेगळा आणि राजकारण वेगळं मग आता तुम्ही राजकारणात पडताय तर कस कशी सांगड घालणार तुम्ही जो प्रश्न तो प्रश्न मलाही आता हे नवीन अभ्यास आहे म्हणजे आज वय वर्ष माझं एकावन्न लागलं आता नव्यानं नवीन शाळेत परत प्रवेश घ्यायचा नवीन परत शिकायचं हे खर तर अवघड वाटते पण जिथं मी एमबीबीएस करताना अख्ख्या शरीराचा अभ्यास केला बायोकेमिस्ट्री शिकलो मला असं वाटत कि अधिकारी जे असतात त्यांचं जे काही काम त्यांनी असतोपणे काम जबाबदारी नगराध्यक्ष म्हणून माझं आणि नगरसेवकांचं काम जे आहे ते पॉलिसी ठरवणं आणि त्याला विजन देणं त्याला दिशा देणं आहे जगात कुठल्याही बाबतीत हेच खरं आहे की मी माझ्या पेशंटचा ऑपरेशन युज करू शकतो बाकीचे पेशंट घरी जाऊन बिघाय वाढतोय